Good morning. तर आजपासून आपली एक नवीन सिरीज सुरू होत आहे, ती म्हणजे डिलिव्हरीसाठीची तयारी. सुरुवात इंटरेस्टिंग असावी म्हणून बाळाच्या कपड्यांपासून श्री गणेशा केला. कॉटमध्ये हा बॉक्स होता ज्यात इराचे न्यूबॉर्नपासून ते सहा महिन्यापर्यंतचे कपडे, दुपटे, बीप्स, मिटन सगळं काही सामावून ठेवले. आज ते काढलं. इरालाही तिचे बालपणाचे कपडे बघून खूप आनंद झाला. दुपटे जवळपास पन्नास साठ आहेत, त्यामुळे नवीन दुपटे घेण्याची गरज नाही. आईने माझ्या आजी व पणजी आजीच्या लुगड्याचे दुपटे बनवलेत. अप्रत्यक्षपणे त्यांचा आशीर्वाद आहेच माझ्या लेकरांवर. अमेझॉनवरून बाळाच्या कपड्यांचे मिमी ह्या ब्रँडचे डिटर्जंट लिक्विड मागवले. लिक्विड डेटॉल आणि डिटर्जंटमध्ये बाळाचे कपडे, धुपटे डेलिकेट ह्या प्रोग्रामवर मशीन वॉश केले. मशीनचे जवळपास पाच सहा राऊंड लावले. त्यानंतर सगळ्या कपड्यांना कडक ऊन दाखवले. त्यात Ira आणि गोपी दोघी मला हेल्प करत होत्या. आम्हा दोघांपेक्षा इराला जास्त एक्साइटमेंट आहे बाळाबद्दल. बाळाच्या प्रत्येक तयारीत तिचा हातभार असतोच. मम्मा बाळासाठी हे मागव ते मागव असंही ती मला सुचवत असते. ज्या कपड्यांना गरज होती त्या कपड्यांना इस्त्री केली व बाळाच्या कपाटात सगळे कपडे ऑर्गनाईज करून ठेवले. बाळाच्या कपाटात काय काय ठेवलंय, कसं रचलंय याचा मी स्वतंत्र व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यामुळे प्लीज डिलिव्हरीच्या तयारीचा एकही व्हिडिओ मिस करू नका. आणि सगळ्या प्रेग्नंट लेडीजने ही तयारी किमान एक दोन महिने आधीच करावी. वेळेवर दुकानातले अनहायजेनिक कपडे किंवा धुपटे वापरण्यापेक्षा आधीच डेटॉलच्या पाण्यातून काढून वाळवून ठेवावेत. अशी बेसिक तयारी सगळ्या प्रेग्नंट लेडीजने करून ठेवावी. आणि कुठलीही अंधश्रद्धा पाळू नये की आधी तयारी केली तर दृष्ट लागेल, असं काही नसतं. सगळं काही देवाच्या हातात आहे. त्यांनी जे लिहून ठेवलं आहे तसंच सगळं काही घडणार आहे. त्यामुळे आपलं चांगलंच होणार आहे, बाळाचंही चांगलंच होणार आहे, हाच विचार करायचा बस.